महाड एम I D सीतील देशमुख कांबळे ग्रामपंचायत हद्दीमध्ये बिर्ला या नावानं भली मोठी कंपनी नव्याने सुरू होते. मागील एक वर्षापासून या कंपनीच्या नवीन ठेक्यावरून वाद सुरू आहे. काही महिन्यापूर्वी प्रकल्पग्रस्त समिती यांनी एकत्रित येऊन हा वाद मिटवला होता. मात्र आता या वादाला पुन्हा एकदा वेगळं वळण लागलंय. येत्या चोवीस जानेवारी रोजी नागेश देशमुख यांनी सरपंच सुनील खंडेराव देशमुख यांच्या विरोधात उपोषण करण्याचा ठाम निर्णय घेतला. तसेच नागेश देशमुख यांच्या पत्नी रेश्मा नागेश देशमुख यांनीही सरपंच सुनील देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले. येत्या चोवीस जानेवारी रोजी होणाऱ्या उपोषणात आपणही सामील होणार असून प्रशासनाकडून व प्रकल्पग्रस्त समितीकडून आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी रेश्मा देशमुख यांनी केली. उपोषणावेळी जर माझ्या पतीला दगाफटका झालाच तर याला फक्त आणि फक्त सरपंच सुनील देशमुख हेच जबाबदार असतील, असं देखील रेश्मा देशमुख यांनी यापुढे बोलताना सांगितलंय.
नमस्कार, माझं नाव रेश्मा नागेश देशमुख. माझे पती चोवीस तारखेला उपोषणाला बसणार आहेत. त्याचं कारण असं आहे की आमच्या गावामध्ये बिर्ला नावाची कंपनी आलेली आहे. ती येण्यापूर्वी आमच्या गावामध्ये एक कमिटी स्थापन करण्यात आली होती आणि त्या कमिटी कमिटीमध्ये असं ठरवण्यात आलं होतं की गावातल्या प्रत्येक घरामध्ये एक काम दिलं जाईल. त्यानुसार आमच्या आम्हाला स्क्रॅपचं काम देण्यात आलं होतं. त्यानंतर मग काम चालू होण्याची वेळ आली त्यावेळेस प्रेझेंट सरपंच सुनील देशमुख हे बोलले की जर तुला काम चालू करायचं असेल तर मला दोन लाख रुपये दे. पण त्यावेळेस आम्ही नकार दिला, कारण एवढी रक्कम द्यायला आमच्याकडे नव्हती. पण जर काम चालू करायचं असेल तर त्यांना पैसे द्यायलाच लागणार होते. ते आम्हाला सारखं सारखं फोन करून टॉर्चर करू लागले. सकाळी सात वाजता, रात्री अकरा वाजता फोन करत होते. आणि त्यावेळेस माझा मुलगा आजारी होता, तरी आम्ही त्यांना माझे मंगळसूत्र विकून त्यांना आम्ही पन्नास हजार रुपये दिले. त्यानंतर चाळीस हजार दिले आणि स्टेप बाय स्टेप असे वीस हजार दिले. त्यानंतर आम्ही त्यांना एक लाख दहा हजार असे एकूण रक्कम दे दिली. तरीही त्यांनी आम्हाला काम दिलं नाही किंवा आमचं काम चालू केलं नाही. आणि त्यांनी आम्हाला लेटर दिलं होतं, गावाने लेटर दिलं होतं, कमिटीने लेटर दिलं होतं. ते लेटर दाखवल्यावर ते असे बोलले की ते लेटर आम्ही तुम्हाला गप्प बसण्यासाठी फक्त दिलेलं आहे, आम्ही काय तुमचं काम चालू करणार नाही. म्हणजे हे सरपंच असताना सुद्धा स्वतःच्या पदाचा किंवा स सरपंच पदाचा गैरवापर करत आहेत, म्हणजे ते खोटं बोलत आहेत. एवढं असूनसुद्धा आम इथले अधिकारी किंवा प्रशासन त्यांच्यावर काही कारवाई करत नाही. ह्याच्या आधीसुद्धा आम्ही केस त्यांच्यावर दाखल केली होती, पण त्यां त्याच्या विरुद्ध काय त्यांनी तक्रार केली नाही. तर आम इथल्या अधिकाऱ्यांना, ऑफिसरांना आमची अशी विनंती आहे की ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, म्हणजे आमचं काम आहे ते आम्हाला चालू करून दिलं पाहिजे. चोवीस तारखेला माझे पती उपोषणाला बसणार आहे, तर आम्ही सहकुटुंबच बसणार आहेत. त्यावेळेस त्यांच्या जीवाला काही झालंच तर त्याला जबाबदार हे प्रेझेंट सरपंच सुनील देशमुखच असतील, कारण त्याच्या आधीसुद्धा त्यांनी दसऱ्यामध्ये त्यांच्यावर हल्ला केला होता, खोटी केस टाकली होती आणि स्वतः जाऊन हॉस्पिटलमध्ये सुद्धा दाखल झाले की लोकांना असं वाटावं की जबाबदारी कोण आहे. ते स्वतःच्या पा स्वतःच्या पदाचा गैरवापर करत आहेत हे कळलं पाहिजे. आणि इथल्या अधिकाऱ्यांना आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला प्रोटेक्शन पण दिलं पाहिजे आणि जे आमचं काम आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आणि पैशासाठी ते काही करू शकतात. जर सरकार आम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याला देते, पण त्याचा उपयोग काय? जर सर सरपंच असे आम्हाला मंगळसूत्र ठेवून त्यांना दोन दोन लाख द्यायचे असेल तर त्या पंधराशे रुपयाचा काही इथं फायदाच नाही आहे. तर म्हणून आमची सरकारला विनंती आहे की सुनील देशमुख यांच्यावर योग्य ते कारवाई करावी आणि आमचं काम आहे तेच आम्हाला द्यावं, आम्ही काही दुसऱ्यांचं काम मागत नाही.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.